नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवीन जाहिराती पाहण्यासाठी समोर दिलेली सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागात 903 जागांसाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे भूकर मापक. विविध विभागानुसार भरती पदसंख्या आहे. पुणे प्रदेश यासाठी 83 पदसंख्या आहे. कोकण प्रदेश मुंबई यासाठी 259 पदसंख्या आहे. नाशिक प्रदेश 124 पदसंख्या आहे. छत्रपती संभाजीनगर 210 पदसंख्या आहे. अमरावती प्रदेश 117 पदसंख्या आहे व नागपूर प्रदेश 110 पदसंख्या आहे. अशा एकूण 903 पदासाठी ही भरती निघालण्यात आलेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा 10वी उत्तीर्ण, ITI सर्वेक्षण हा कोर्स. सर्वेक्षण हा कोर्स हा एक वर्षाचा कोर्स आहे व 10वी उत्तीर्ण झालेले उमेदवाराचे महाराष्ट्र औद्योगिक विकास महाविद्यालय जे पण आहे, ITI आहे, त्यांच्या थ्रूच केलेलं जर असेल तरच तो तो ग्राह्य धरला जातो, नाही तर तो दुसऱ्याला अलाउड नाही आहे. सदर भरतीसाठी मराठी टंकलेखन 30 प्रति शब्द मिनिट व इंग्रजी टंकलेखन 40 प्रति मिनिट शब्द गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखन प्रमाणपत्र. जर तुम्ही टंकलेखन करत असाल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही आता ऑनलाईन जे कॅम्प्युटर टायपिंग आहे ते संगणक टायपिंग पण करून सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही भरतीसाठी अर्ज करू शकता. वयाची अट आहे 24 ऑक्टोबर 2025 रोजी 18 ते 38 वर्ष हे ओपन कॅटेगरीसाठी आहे व मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते पूर्णपणे. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये परीक्षा फी आहे व मागासवर्गीयांना 900 रुपये परीक्षा फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 24 ऑक्टोबर 2025 रोजी. सदर भरतीची सविस्तर परीक्षा ही 13 ते 14 नोव्हेंबर या दरम्यान होणार आहे. सर, खाली दिलेली जाहिरातीमध्ये भरतीचे सविस्तर डिटेल्स देण्यात आलेले आहे. तुम्ही या लिंकवर जाऊन भरतीविषयीची सर्व नियम, अटी व पात्रता व प्रोसेस सर्व पाहू शकता व तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला IBPS reg.ibps.in GOMSEG 2025 या वेबसाईटला जायचं आहे. तिथं तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक लॉग इन ID, password मिळणार आहे. तो घेऊन तुम्हाला पूर्णपणे लॉग इन करून नंतर पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, फोटो, साईन अपलोड करायचे आहे व एक्झाम फी पेड करायची आहे व तो फॉर्म सबमिट करायचा आहे व त्याच्यासाठी एक प्रतही तुमच्याकडे भविष्यासाठी ठेवायची आहे. सदर भूमिलेख विभागाविषयी खाली दिलेल्या mahabhumi.gov.in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर भूमिलेख विभागाची माहिती भेटेल, ती तुम्ही पाहू शकता. सदर भरती ही इंजिनिअरिंग डिपार्टमेंट उमेदवारांसाठी एक सुवर्ण संधी आहे व ज्यांचे पण एज्युकेशन आहे त्यांनी नक्की या भरतीसाठी अर्ज करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा व धन्यवाद.